ह्या गायला. Hi guys, welcome to my new blog. तर आता मी चाललोय नारळ उडवायला वाघोबाला. तर चला जाऊया. आणि हा भाई येत नाही, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चला या ब्लॉग. खूप दिवसांनी भाई भेटला मला. हाय कर रे आमच्या पब्लिकला, हाय कर, नमस्कार बोल, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.
चला चाललोय फोडायला नारळ, चला जाऊया. हा व्लॉग I think वाटतं कमीच बनल. आप्पा गेलाय पुढं, आम्ही आहे मागे. तू जातोस ना कुठं तरी?
नाही, कुठं नाही जात.
बस कर. आपले रोड कधी होईल? काल आलता भर टाकायला.
आपण सरपंच झाले होईल.
<laughs> काय दोन शब्द.
आपण सरपंच झाले होईल.
मग कधी होणार आहे सरपंच तू? पुढच्या इलेक्शन उभा राहा ना.
तुमची साथ पाहिजे आपल्याला.
700% बाई.
भालके मंडळी आपल्याकडे घ्यायला लागेल.
हे एक तर घर आहे मांजे, एक हे शलवले हरडे, मग अजून कोण पाहिजे? कोळीवाली नाही भेटू शकत. अरे इकडे काय विषय? हे आमचा रोड असा करायचा. हा आमचा रोड. शी खरंच हा त्या बोलतो खरा आहे या.
या काय?
याम फालतूगिरी झाली. नवीन रोड करायचा तर हे काय धंदा करून ठेवलं. पावसाळी ना खराब वाट लागेल, लागले ऑलरेडी. म्हणजे असं बघायला गेलं तर हे बघा, ही एक भट्ट्याची टाकली. हे आम्ही आलो ना लास्ट ब्लॉकला, ही भर टाकलेली. बरं झाली तर भरते टाकली. लवकर तरी करा लवकर. माझा पण पाय दुखतात आणि हात पण दुखतात. मला पाय नाही दुखत. आज लेग मारल्यात. 100 किलो घेतलेला बाई, 100 किलो. आईची गावात किडा होता म्हणजे गेला तो, गेला गेला आतमध्ये गेला. काल आमच्या घराच्या पायरी खाली 3 किडे आली ती, म्हणून नारळ फोडा चाललोय. काल हनुमान मंदिरात फोडला, हा वाघोबाला. आणि हा एक प्रेम वेळा श्रीरामांचा. रांझना हुआ मैं तेरा. तू येतोस का रे? जगन आपण फायर.
वाघोबा. अरे भाई, पाणी बघ खतरनाक ना, ते स्वच्छ होते पाणी बाबा. लास्ट टाइम आलेलो. तू कुठं आलतोस, काय चालतोस तू? नाचत आयलाय बाग गो आई, नाचत आयलाय बाग गो मंदारा. नारळ ठेवता का? द्या प्रसाद, प्रसाद या गायला. आमची नाडेकर जायचं बघ, कोंबड बघ खतरनाक आहेत.
कोणती बोलली?
हा, नाचत आयलाय बाग गो आई, नाचत आयलाय बाग गो.
काय बोलत नाही.
काय तू पण बोल, मग तुटत नाही. नाचत आयलाय बाग. चला जाऊया आता, प्रसाद घे. चाळी चोळी गो आई.
प्रसाद बोल ना भावा काहीतरी, काय नाही शांत बसून.
धन्यवाद.
धन्यवाद. तसं तुझा राहू दे, दिसतंय भारी पण यार काय बोल. झाला फोडून झाला आता. आता आम्ही चाललोय घरी. आता जांभा डॅमला पण हा बोलतो नको, काय करावं आता. चल ना,
नको रे.
तू पब्लिकची तू ह्या काढतोस. एकट्याकडे जायला मजा नाही, गाड्या बिड्या आहेत आणि ती हो बोलतो नको, मग काय एकटं जायला मजा आहे, दोघं जणांना पण मजा नाही.
पेट्रोल नको.
<laughs> माझ्याकडे 50 रुपये आहेत. नाडी जातो नाडीवर, शेतावर एक दिवस जायचे, शेतावर येशील का आमच्या? असंच ब्लॉग बनवायला.
छाता नको ग.
अरे मजा आहे शेतावर आमच्या, म्हणजे असं जाम लांब पण नाही शेत नाही, या गवत पण नाही, म्हणजे गवत असेल पण एवढा पण नाही, मजा येईल. पांडवांची जायचा, पांडवांची तर गाडी ठेवायची, तिथून चालत 5 मिनटं पण लागत नाही जायला, 2 मिनटं दिसतो शेत समज इथून तर तिथं आपल्या आपल्या घरापर्यंत शेत आहे.
आमच्यात नाही जात. आमच्यात नाही जात तर तुमच्या काय?
तू मोठा आईला वाटत लागली माझी फायच्या ऐवजी एकचा करून मी इथं ठेवलाय, म्हणजे थोबाड माझा अर्धा अर्धा दिसला असेल, एवढाच थोबाड दिसला असेल, तो पण दिसलाय का नाही काय माहिती. <laughs> झाला वाटत लागली. एनिवे चल काय प्रॉब्लेम नाही. उद्या कुठं चाललायस तू?
काय नाही, कुठे नाही, घरातच.
असं ऐकायला भेटलाय जॉबला जातोस,
नाही रे बाबा.
मला असं ऐकायला भेटलाय
कुठं?
डोंबिवलीला.
असंच बघायला.
मग काय आला?
उद्या.
<laughs> मला त्या दिवशी, मला परवा दिवशी चेन्नईवरून कॉल आला होता.
लई
<laughs> मला ते परवा दिवशी चेन्नईवरून कॉल आला होता, बोलतात HR साठी आहे जॉब ये.
लई हिंडायला लागतंय.
बोलो कुठं?
मग जा ना.
चेन्नईला. चेन्नईला नाही म्हणजे बोलतो बिहारला जाशील का? म्हणलं नको. बोलतो ऐक ना, करतो काय
का चालू?
चांगलं काम करतो बाई, असं तर आता खाचा बिचा करतो, चांगलाच काम आहे. मला बोलतो बिहारला जातोच का, सगळा खर्च खायचा प्याचा राहायचा, प्लस तुला इन्कम जरा एक्स्ट्रा आहे, जास्त भेटेल. एवढा लांब कुठे जातो बिहार? बिहार महाराष्ट्रामध्ये बोला ना, कुठं असेल तिथे जातो. चेन्नईला गेलो,
फिरायला लागतंय रे.
बिहारला
मग इकडं फिरशील तेव्हा ना, डायरेक्ट कसं येते तुझ्या घरी?
हां ते फिरणारच मी, चाललो उद्या परत, उद्या किंवा जातो 2-3 दिवसानंतर जातो ना परत तिकडे.
मी चालून चालून हैराण झालो तिकडे.
मला हा हात दुखायला लागला जाम खराब.
वस्ताचे वाटायला लागते.
चालत चालत
मग लई 20 किलोमीटर चाललंय.
बाबा 20 किलोमीटर.
मग वे झोपून उठले काय?
हो मग नको. डोंबिवलीमध्येच का
हो, ठाकूरलीला झाला लागते डोंबिवलीवरून.
चालत?
मग
मग नको, ऐसा नाही चाहिए मेरे को. कसं आहे तो
लय झंझट आहे ती.
उलट धरलाय मी फोन. झोपला असेल तो. हा आद्या
तिथं
आणि घरीच असतो ना आपल्या. बाईनी फर्स्ट टाइम माझ्या गाडीसोबत यायला लागलाय.
तू इकडे डायरेक्ट
This is style bro. चला तांबा डॅमला.
आता येऊन जा.
तो तयार आहे, आम्ही सकाळी जाणार होतो पण बोललो नको.
मुंजा.
जमत असेल ना तर मग करायचं नाही.
मुंजा मुंजा.
मुंजा बघतात जास्त, त्यांना पैसा नाही म्हणून थिएटर लावू शकत नाही, म्हणून घरीच आपला थिएटर कॉपी. <laughs> थिएटर कॉपी आई घे, आई पैसा देता ना. आणि यो
तू निघ मामा.
काय करतोस मोबाईलमध्ये?
निघ रे बाबा मला.
शेट शेट
अरे तू नाही आला दलिंद्री माणूस आहेस ना. चल ना बाबा.
चल ना भावा, इमानदारी चल ना, काय भाव करतोय?
गाडी इज्जत काढतो रे आमची.
हा
आमची गाडी घरात नेऊन नाही घेतली असती.
म्हणजे ना पैसा
हो आता बोललो असतो
देऊ ना आम्ही वडापाव तुला दिलं ते आठव.
हा चल वाडापाव देतो तुला माझा.
<laughs>
आम्ही आल्या वाडापाव देतो, चल आत घेऊन चला.
आम्हाला वडापाव खाता नाही ना महिनाभर.
मग काय पण नाही मला शब्द वापरायचा. पॅडी तुम्हाला त्रास नको, आम्ही घरात पण नको असं धंदा करत असेल तर हे आपण शब्द वापरायचा नाही माझ्या ब्लॉगमध्ये.
पाय खाली गे शेट, शेट पाय खाली.
चल ना बाबा. हो अरे तो लग्नात म्हातारा मला बोलतो शेड बोलतो, जाऊ का बोलतो मी.
<laughs>
साईडला बसला होता ना, त्याचा लवकर घेऊन आला तो मला बोलतो शेड जाऊ का मी, उठू का बोलतो. बोलतो उठा उठा. मला बोलतो तुमची माणसं काम नाही करेल बोलतो नीट.
तुझी बाली बाली होतीस ना म्हणून तुला शेट बोलला.
हा बरोबर झाला काय चुकला.
नाही, हे बालिश बुद्धी दिसतो ना.
शेठ कोणाला पण नाही बोलले रे, तुमच्या सारख्यांनी शेठ मला शेठ बोलले.
बालिश बालिश बुद्धी कोणाला बोलते?
शेट एकच बा तशी. विनायक माली, विनायक बाई सकाळी दिसत चॅटिंग आधी सांगतो.
तुझ्या मला विश्वास नाही बाबा.
बाईने डायरेक्ट बॅग घेतलाय, बाई डायरेक्ट बॅग घेतला, डायरेक्ट बॅग. आता आता नाही जाते दाखवतो आता बाईने लगेच.
तेव्हा तू उठत नव्हता.
सध्या सिरियसली चालू आहे बाईचा, समजून घ्या. काय नाही एवढा काय एवढा पण आपण नाही आहे, थोडा थोडा सिरियस आहे.
शेटला फेमस कर,
याला निचको आहे याला तो मला.
शेटला फेमस कर.
फेमस आहे तो ऑलरेडी, फेमस आहे ना. 3-4 ब्लॉग मध्ये कंटिन्यू चालतोय, सगळे त्यालाच बघतात. आम्हाला हा मुलगा कुठला आहे, बोलो आम साईडचा आहे, गलीचा मुलगा.
कर कर.
पटवीला लेग मारत मी आज, लेग
तुला पास देऊ का?
मारत मारत पाया मार.
तुला पास देऊ का?
हे खुलताय के ब्लॉगचं पैसे, सॉरी ब्लॉगचं पैसे आले तर मग कसं तुला तुझ्या अकाउंटमध्ये कसं घेशील तू?
विकासला इथे माहिती आहे तुला कान आहे ट्रेन मध्ये असं कान धरून मी कोणता लागला ना का तिथंच खपेल बोललो.
वा, लोक फील देणार इथं ट्रेन मध्ये.
अरे काय वाट लागला ना वाचा, मी ठरवलेला कोणताच वाट लागला नाही तर उठला का टाकायची लय ठरवले का तुला.
चल ना रे, चल ना, ये ना बाबा.
परत कर ना, परत परत. आधी परत कर ना, त्या निघ सारखा कर ना.
अरे
का
नाही तिकडे
मग आधीकडे दे ना,
बघ, इज्जतीत चल, इज्जतीत.
ले.
तुला घ्यायचं नाही, तू नको मला ब्लॉक खराब होतं.
इज्जत
घालते मी, सांगते कुत्र्या.
ए पण ना इज्जतीत चल.
चलणार रे इमानदारीत.
आता फोन दे ना.
त्यांनी लोक होते काय मुला कसले काय घेतल्यात त्या खाली त्याला हे ना शिर्डी
मुल्ल मुल्ल खालून ना, खालून असं खालून.
ते बघ
नाही नाही, चल चल.
भेटला नाही तर मुलाच भेटला आता. ते बघ
ना
परत परत परत, अरे परत मी बंद केलता.
या घे पण चल,
परत परत परत.
या घे पण चल.
घेऊन जाऊ का? घरी घेऊन जाऊ का?
आणि किती मेहनत करून फर्स्ट टाइम मला भेटली ती.
त्यात मेहनत तरी केलीस का भेटायला?
हा केले बाबा.
दिसलं त्याच्यावरचं
MBA ट्रॉफी थी, MBA की ट्रॉफी हो मेरी हो.
तो मेहनत करा कोपरा काय.
इथे टाकला ना फटवले
तुझा पास देऊ का? ए हिला पास देऊ काय काढून?
त्याला पण नटबोल्ट आहे.
लय भारी ना, लय भारी तुला, लय भारी. आता लय भारी, आता लय भारी लोक म्हणते.
नाकात
ए फेकू का?
ती नाक दाबून ठेवते, मान ना खाली.
डोक्यात टाकू का याच्यात?
नको ना, एक कुलते एक आहे ना, किती दिवसातून भेटली मला ती माझ्या ना.
लय जड आहे पण त्या.
आज मी लोखंड भरलाय, लोखंड आहे, सोना भरलाय,
नको कुठं बघ.
सोना भरलाय सोना. मी काय बोलतो पॅडी, तू बोलतो इथं घालू नको, इथं घालू नको, मग शर्ट देऊन टाक मला तो.
आहे किती, आहे किती?
बघ तुझ्या बहीण बोलते की तुला इथं आहे का नाही. ओय ओय उस असं ऐसा नहीं करने का बेटा.
इसका नाही ना.
आता वो उसको फोटो वोटो डालेगा.
हे फायनली निघला का?
पैडी भी लाइक ऐक ना, तुम मुझसे प्यार करती है कि नहीं?
नाही करती.
<laughs> तो कोण तो पुनीत सुपरस्टार.
वा वा वा.
डोक्याला ताप.
कोपऱ्याला बघ. नको, इथं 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 भारी येतो.
अरे चल ना बाबा,
रोज चाल नाही मंदारीत, उद्या सकाळी जाऊ ना.
आता जाऊ.
आता तो नसतो, आता आता पागल आहे का? आता किती वाजलं बघ, 6 वाजून गेलं.
6 वाजून तिथं आपल्याला काय करायचं, झोपायला जायचं.
पण कर ना, करतो झालं ना.
नको ना, टी शर्ट एकच आहे ना, एका टी शर्टवर नको ना.
काय?
तर चला हा ब्लॉग स्टॉप करतो. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा ना, शेअर पण करा.
तुझ्या कणकी.
Bye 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 bye.
Hi guys, welcome to my new blog. हो, जाऊ दे, जाऊ दे.
हा.